हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मजेतच राहा. आणि मी अशा निसर्गरम्य ठिकाणी आलेले आहे, तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच.
काय झालं पृथ्वी? स्कूलला जायचं कंटाळा आलाय? अजून सुट्टी पाहिजे का? अरे सुट्टी संपली आता, स्कूलला जावं लागतं. तुला हुशार व्हायचं का नाही? हुशार व्हायचं आहे ना तुला? मग स्कूलला जायला पाहिजे का नाही? असं करून चालतं का? स्कूलमध्ये किती छान छान खेळायला देतात तुम्हाला. काय काय शिकवतात मिस तुम्हाला?
गाडी,
घसरगुंडी, गाडी, अजून पोएम्स शिकवतात ना छान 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 कविता शिकवतात ना तुम्हाला? मग आणि किती तुझे मित्र भेटतात बरं तुला तिथं? भेटतात की नाही? मग स्कूलला जायला पाहिजे का नाही?
मला मॅम चॉकलेट नाही देत.
चॉकलेट नाही देत? चॉकलेटने दात खराब होतात ना. रोज चॉकलेट नाही खायचं, दात खराब होतात ना बाळा. मस्त छान जायचं स्कूलमध्ये, अभ्यास करायचा, छान खेळायचं सगळ्यांसोबत. इथे घरात एकट्यालाच खेळावं लागतं का नाही तुला?
अरे मला पोरं खेळायसाठी नाही.
तुला खेळायला नाही घेत?
नाही.
मग तू मॅडमला सांगत जा ना, माझ्या संग खेळत नाही मुलं. मग मॅडम सांगतील ना मुलांना. आता सांगशील ना मॅडमला? मग ते तुला त्यांना सांगतील तुझ्यासोबत खेळायला. हस बरं आता. <laughs> असं जास्त हसायचं. शूज घातले तू आज? येतो तुला घालता आता? ते सॉक्स कसं घातलंय? इकडं पहा. हुशार झाला तू आता. बापरे, आता पृथ्वी खूप हुशार झालाय. हा, रोज असंच आता करायचा, तुझ्या हाताने घालायच्या.
पृथ्वीचं सगळं मलाच आवरून द्यावं लागतं, पण आता काही काही गोष्टी तो हळूहळू स्वतः शिकायला लागलेला आहे. तर त्याचं स्कूल बॅग, टिफिन बॅग म्हणजे थोडंसं आता जड होत आहे. पहिलं त्यांना 1-2 बुक द्यायचे, आता 4-4 5-5 बुक देतात घरी होमवर्क करायला. त्यामुळं मीच घेत असते हातामध्ये आणि त्याला मस्त मोकळं फिरून देत असते. एवढ्या लहान जीवांना कशाला एवढं ओझं द्यायचं. तर तो मस्त आता पुढे चाललेला आहे, पण त्याच्या मनामध्ये थोडासा नर्वसपणा आहे, कारण 7-8 दिवस सुट्टी होती आणि आता स्कूलमध्ये जायचं म्हटल्यावरती मुलांना थोडंसं बोर होतं. मुलांना काय, आपल्यालासुद्धा बोर होतं, रोज तेच तेच म्हटल्यावरती नको वाटतं. तर आम्ही जिथं राहतो तिथे खूप छान छान झाडं आहेत, खूप छान छान फुलं आहेत. आणि इथे मला समोर ते जास्वंदाचं झाड आहे, तर गुलाबी जास्वंदाचं झाड आहे. तर मी पहिल्यांदाच पाहिलेलं म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर पृथ्वीचं तुम्ही पाहिलं का तोंड थोडं पडलेलंच आहे. आम्ही जिथे राहतो ना तिथे आतमध्ये पण 2 स्कूल आहेत छोट्याल्या मुलांचे, पण फीज खूप जास्त आहे, त्यामुळं आम्ही काय तिथे टाकलं नाही. आता बँगलोर म्हटलं की सगळं महाग तर आहेच. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण टाकलेलं की खूप म्हणजे महागाई तर वाढलेलीच आहे आणि त्यातल्या त्यात बँगलोरमध्ये जरा जास्तच असते. तर पृथ्वीच्या स्कूलजवळ हे मंदिर आहे. रोज त्याला स्कूलमध्ये सोडलं का सोडताना मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं आणि त्याला स्कूलमध्ये सोडायचं, असा माझा नित्यक्रम असतो. तर इथे छोटी छोटी पण मंदिरं आहेत, त्यामुळं सकाळ सकाळ असा मूड फ्रेश होऊन जातो आणि खूप छान म्हणजे पुढचं कामं करायला पण एक आपल्याला इन्स्पिरेशन येतं. तर कधी कधी असं होतं, बास आता यूट्यूबवर व्हिडिओ नाही टाकायचा, बास हा आता शेवटचा व्हिडिओ, असं खूप जणांना होतं, मला पण होतं. कधी कधी इतका म्हणजे असं शरीर थकून जातं, दिवसभर सगळं घरातलं काम करायचं, मुलांचं आवरायचं आणि दिवसभर व्हिडिओचं शूट करायचं, चॅनलवरती व्हिडिओ टाकायचे आणि सर्वांना हसवायचं काम करत राहतच असते मी. डेली शॉर्ट व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती येतच राहतात, पण कधी कधी असं होतं बास आता बंद करा हे सगळं. आणि कधी कधी व्हिडिओला छान व्ह्यूज नाही आले का मग असं वाटतं जाऊ द्या, आपले व्हिडिओ कोण नाही पाहत, कशाला व्हिडिओज टाकायचे. म्हणजे नवीन नवीन मी ज्यावेळेस व्हिडिओ टाकायचे ना तर मला आमचे कारभारीच असं म्हणायचे, कशाला व्हिडिओ टाकतीस, कोण पाहतंय तुझे व्हिडिओ. पण मी म्हणायचे नाही, एक ना एक दिवस माझे व्हिडिओ पण सर्वजण पाहतील. तर पृथ्वीसारखं मला पण थोडंसं म्हणजे आज थोडा विकनेस वाटायचा आणि असं डिप्रेस वाटायचं. तर असं वाटतं कधी कधी आपण एवढे छान व्हिडिओ टाकतो, एवढी मेहनत घेतो, दिवसभर एवढे व्हिडिओ शूट करतो, एडिट करतो आणि अपलोड करतो, पण व्हिडिओला व्ह्यूज येत नाही. तर म्हणून मी आज इथे वरती टेरेसवर आलेली आहे. तर इथून तुम्ही पाहू शकता खूप छान तलाव आहे आणि एकदम भारी वातावरण वाटतं. मला जर ज्या ज्या वेळेस खूप कंटाळा येतो ना काम करून, असं असं मन असं एकदम असं थकल्यासारखं होतं आणि असं खूप मनामध्ये चिडचिड चालू होते, तर त्यावेळेस मी इथं वरती येऊन बसते आणि तुम्ही पाहू शकता खूप छान वातावरण आहे. आणि तुम्हाला पण जर असा जास्त स्ट्रेस आला ना एखाद्या कामाचा किंवा कुणासोबत भांडण झालं तर असं मस्त निसर्गरम्य ठिकाणी जाऊन बसायचं, म्हणजे जास्त पाण्याच्या जवळ नाही जाऊन बसायचं. तर आमच्या राहतो आम्ही तिथून थोड्या अंतरावर आहे आणि इथून खूप छान असा नजारा दिसतो आणि तिथे पलीकडे एक बांधकाम पण चालू आहे आणि इथे झाडं तर इतकी आहेत की बास. आणि खूप मला पहिल्यापासून लहानपणापासून असं निसर्गरम्य वातावरणाची खूप आवड आहे. पण आता शहरात राहायला आल्यापासून निसर्गरम्य वातावरणापासून आपण जरा दूरच येतो. पण मी असं अधूनमधून मस्त इथे येऊन बसते, मस्त निसर्गाचा आनंद घेत असते. तर वरती जाऊन आल्यानंतर पृथ्वीला सोडून आता मी घरी आलेली आहे आणि घरी आल्यानंतर घरातली खूप सारी कामं पडलेली असतात. आता घरातली कामं करणं ही तर आपली फर्स्ट प्रायोरिटी आहे, ते आपण काय नाकारू शकत नाही. आपले घरातील कामं म्हणजे हे काय आपलं आपण काय करत नाही, आपण नुसती घरातलीच कामं करतो, आपण पैसे कमवत नाही, असं खूपदा मनात येत असतं. तुम्हाला सांगते, तुम्हाला काय, मलाही बरीच लोकं अशी म्हणजे जवळचीच असतात, अशी टोमणी मारतात की खूप शिकली मग काय उपयोग झाला, घरातलीच तर कामे करते. पण तुम्हाला एक सांगते, घरातली कामं ही आपली फर्स्ट प्रायोरिटी आहे. आपली कामं आपण नाही करणार तर कोण करणार? आणि आपली एक फॅमिली असते, मग आपल्या घरातील कुटुंबातील सर्वांचं म्हणजे त्यांना जेवण, घरातील सगळी कामं आपल्यालाच पाहायची असतात. आपली कामं व्यवस्थित झाली तर आपली फॅमिली पण खुश राहते आणि आपणच जर घरातील कामं नाही केली तर मग कोण करणार? तर असं स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही. आणि खूपदा आपल्या घरातील म्हणजे जवळचीच व्यक्ती आपल्याला कधी कधी असं टोमणे मारतात, तुला काय काम असतं घरी दिवसभर, नुसती बसून तर असते. तर असं नसतं. मुलांना शाळेतून सोडून आल्यानंतर सगळी घरातील कामे आवरायची असतात, व्यवस्थित किचन, घरामधील फरशी, कपडे सर्व व्यवस्थित स्वच्छ करून ठेवायचं असतं. तर हे स्वच्छ केलं नाही तर घराचा तुम्ही अवतार बघू शकता कसा होऊन जातो. तर हे सर्व आवरून थोडंफार बसलं नाही कुठं तर मुलांना परत शाळेतून आणण्याचा टाईम होतो आणि त्यानंतर परत 2-2.5 तास मुलांचा अभ्यास घ्यायचा, तिथून पुढे संध्याकाळचा स्वयंपाक, असं बरंच काही कामं असतात. तर तुम्हाला सांगते, आपल्या आसपास इतकी काही लोकं असतात ना निगेटिव्ह कमेंट करणारी, तर त्या व्यक्तींपासून नेहमी दूर राहायचं. अशा व्यक्तींच्या जास्त कॉन्टॅक्टमध्ये राहायचंच नाही. मी तुम्हाला सांगते, मला पण अशी टोमणे मारणारी खूप लोकं असतात, मला पण मारायचे. आणि तुम्हाला सांगते, जी लोकं अशा आपल्याशी निगेटिव्ह बोलतात ना, तर त्यांच्यापासून जास्त दूरच राहायचं आणि त्यांच्याशी जास्त बोलायचं पण नाही. आणि ते बोलले तरच आपण बोलायचं, जास्त त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचंच नाही. आपण जे ध्येय ठरवलेलं आहे ना, त्या ध्येयावरती आपण फोकस करायचं आणि आपलं नित्यनेमाने काम करत राहायचं. एकदा आपण आपलं गोल फिक्स केलं का त्यावरती चालत राहायचं. फक्त जर त्यामध्ये तुम्हाला जास्त काळ काम केल्यानंतर सक्सेस भेटत नसेल तर मार्ग बदलायला शिकायचं. मी पण तुम्हाला यावरती चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे की मी माझं शिक्षण, लग्न कशाप्रकारे कसं लाईफमध्ये चेंजेस होत गेले, तसं मी माझ्या स्वतःमध्ये बदल करून घेतले. ह्या सर्व गोष्टी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्याचा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तरी आपल्या आसपास अशी खूप काही लोकं असतात की ते आपल्याला डिमोटिवेट करत असतात. मी ज्या ज्या वेळेस New channel चालू केलेलं त्यावेळेस मला अशी काही मागे बोलायची लोकं की कशी व्हिडिओ बनवतेस, कशाला बनवतेस, हिचं नवरा हिला काही म्हणत नाही का, अशा खूप काही कमेंट म्हणा किंवा टोमणे म्हणा असं मागं बोलायचे. पण मी तरीसुद्धा चॅनलवरती व्हिडिओ टाकायचं बंद केलं नाही. तुम्हाला एक सांगते, तर तुम्हाला सोशल मीडियावरती काम करायचं असेल तर अशा लोकांपासून लांब राहायचं, जास्त त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही, आपलं काम करत राहायचं. तर यूट्यूब हे एक आपल्यासाठी छान प्लॅटफॉर्म आहे. आपण घरामधील सर्व कामे करून आपलं जे स्किल आहे ते यूट्यूबच्या माध्यमातून आपण सादर करू शकतो. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं होतं, तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पहा. सध्या हे स्पर्धेचं युग आहे, तुम्ही पाहू शकता. मी आत्ताच काल ऐकलेलं की TCS सारख्या मोठ्या कंपन्या कर्मचारी काढून टाकतात. मागच्या वर्षी पण इन्फोसिसमध्ये काही कर्मचारी काढून टाकण्यात आले. तर सध्या जॉबची परिस्थिती खूप अवघड आहे. त्यामुळं तुम्ही आत्ता जे काही जॉब करत असतील त्यांनी आत्तापासूनच व्यवस्थित सेविंग करत चला, जेणेकरून जॉब जरी गेला तर आपल्याकडं आपली सेविंग असायला हवी. तर आम्ही इथं बँगलोरमध्ये राहतो, तर आमचा खर्च आम्ही कसा मॅनेज करतो सर्व काही मी एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. कितीही महागड्या ठिकाणी तुम्ही जर राहत असाल तर तुमचं व्यवस्थित प्लॅनिंग असेल तर तुम्ही व्यवस्थित सेविंग करू शकता आणि व्यवस्थित आहे त्या पेमेंटमध्ये खर्च पण भागवू शकता. तर त्याचा मी सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुम्हाला असं कधी डिमोटिवेट झाल्यासारखं होत असेल तर आपलं मन नेहमी असं कामामध्ये गुंतवत चालायचं की बऱ्याचदा काय होतं, आपण असं मोकळ्या वेळात बसलो ना तर सारखे आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार येत असतात, तेव्हा आपण स्वतःला असं कामामध्ये गुंतवून घेत चालायचं. तुम्हाला सांगते, आपल्या पाठीमागे कितीही माणसे उभी असली तरीसुद्धा संघर्ष आपला आपल्यालाच करावा लागतो. तेव्हा अगोदर स्वतःला मजबूत करून घ्यायचं आणि कुणी कितीही टोमणे मारले, कुणी कितीही काही बोललं तर आपला स्वतःवर कंट्रोल असायला हवा. आपल्याला किती रागराग करायचा आणि किती कुणाचं बोलणं मनाला लागून घ्यायचं हे आपल्यावर डिपेंड असतं. तरी मी आता घरातील कामे उरकत आहे आणि मी असं काही एक्स्ट्राचं काम काढलं आहे आणि असं ते सक्सेस होतं आहे असं होतच नाही. मी बेडशीट धुवायला काढलेलं आणि लगेच पाऊस आला. तर तुम्हाला सांगते, आपण एखादं काम असं मन लावून करायला गेलं ना तर त्यामध्ये अडथळे येतच राहतात. तरी व्यवस्थित आपण तरीसुद्धा आपलं काम करत राहायचं. तर बोलता बोलता टाईम कुठे गेला कळलं नाही.
पृथ्वी
मी पृथ्वीला घरी न्यायला आले होते. तर आता येताना पाहिलं का त्याचा चेहरा कसा हसरा आहे. मुलांना पण सारखं घरात म्हटलं की असं बोर होतं आणि त्यांना एवढं समजत नाही की बाहेर गेल्यानंतर आपला मूड फ्रेश होईल की काय.
काय म्हणलं? ते गेले पुढं, पुढे गेल्या.
पण त्याचा मूड नव्हता तरी पण मी त्याला स्कूलमध्ये पाठवलेलं आणि पाऊस आल्यामुळे सगळीकडे पाणी झालेलं. पण पाऊस गेला आणि आता ऊन पण खूप छान पडलेलं आहे. तर बँगलोरमध्ये सध्या वातावरण खूप छान आहे आणि जास्त पाऊस पण येत नाही, लिमिटेड पाऊस येतो आणि ऊन पण पडतं.
तुला कोणतं पाहिजे?
हे हे हे.
आणि आम्हाला?
अरे एकच असते, एकच. पहिले हे मला पसंत हे.
हम्म. एक दोन हा तुला. एक दोन हा.
नाही होला.
तर पृथ्वीचे बाबा खाऊ घेऊन आलेले आहेत. त्यांनी बालुशाही आणलेली आहे आणि हे वेगवेगळे बिस्किट पण आणलेले आहेत. तर मला बालुशाही प्रचंड आवडते. तुम्हाला आवडते का कमेंट करा. तर पृथ्वीचा आल्यानंतर लगेच खाऊ वाटप सुरू होतो. त्याला काय लागतंय तो लगेच काढून घेत असतो. आणि अजून कसं त्याच्या त्याच्या मनानेच असतं, म्हणजे त्याला काय आणायचे काय नाही तो आधी सांगत असतो, मला हे आणा ते आणा. तर मी इथे पालक शिजायला टाकलेले आहे, पीठ मळून झालेलं आहे. तर तुम्ही पालकाच्या भाजीमध्ये कोणतं पीठ टाकता मला कमेंट करा. आणि चपाती माझी इथे होत नाही, तर याचं बघा
पृथ्वी
आणि लॉलीपॉप पण बनवलंय मी.
पिठाचं लॉलीपॉप बनवलं याने.
लॉलीपॉप?
छान मस्त खायचं असतं मग छान मस्त.
अरे पिठाचं दिसतंय ते.
नाही लॉलीपॉप नकली हे नकली.
तर आज मी पालक आणि गवारी शेंगा बनवलेल्या आहेत. तुम्हाला दोन्ही भाज्या आवडत्या का कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का नक्की कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.